महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा परभणी आणि संजीवनी मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित परभणी जिल्हा कृषी संजीवनी महोत्सवाचे उद्घाटन आज दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी डॉक्टर सामंत यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमास आमदार राजेश विटेकर, माजी खासदार सुरेश जाधव, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा आत्माचे प्रकल्प संचालक दौलत चव्हाण, संजीवनी मित्रमंडळाचे अध्यक्ष आनंद भरोसे आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी, नागरिक उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते कृषी संजीवनी प्रगतिशील शेतकरी पुरस्कार दोन हजार पंचवीसने जिल्ह्यातील प्रगतशील शेतकऱ्यांना गौरवण्यात आले. चंद्रकांत वरपुडकर, भूषण रेंगे, विजय कोले, अशोक देशमाने, शिवाजीराव खटिंग अशी या शेतकऱ्यांची नावे आहेत. स्वयंसहायता बचत गटाच्या माध्यमातून उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गौरविण्यात आलेल्या जिल्ह्यातील शिल्पा देशमुख यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. प्रारंभी डॉक्टर सामंत यांनी प्रदर्शनातील विविध स्टॉलला भेटी दिल्या. परभणी शहरातील वसमत रोड येथील संत तुकाराम महाविद्यालयाच्या प्रांगणात भव्य कृषी प्रदर्शन भरवण्यात आले. हे कृषी प्रदर्शन दिनांक अठरा फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार असल्याची माहिती आयोजक आनंद भरोसे यांनी दिली आहे.
आनंद भरोसेंच्या नेतृत्वाखाली गेली पाच वर्ष हा कृषी संमेलनाचा कार्यक्रम होतोय.
परंपरा झालेली आहे.
मला असं वाटतं की त्यांनी चार वर्ष जो कार्यक्रम घेतला होता, आदर्शवत असा कार्यक्रम घेतला होता, म्हणून यावर्षी शासनानं त्यांना सांगितलं की आम्ही तुमच्यासोबत येतो. खरं तर प्रक्रिया उलटी असते की शासन आम्ही कोणाला तरी बरोबर घेत असतो. ते इतकं चांगलं प्रदर्शन कृषी संमेलन आनंदजींच्या माध्यमातून या परिसरामध्ये होत आहे आणि संस्था नुसती स्वतःसाठी चालवायची नसते, तर त्याचा विनियोग हा शेतकऱ्यांना देखील झाला पाहिजे, सर्वसामान्य जनतेला झाला पाहिजे. या भूमिकेतनं आनंदजींनी घेतलेलं हे शेतकरी कृषी संमेलन हे फार मोठं आहे, आमच्या दृष्टीनं देखील त्याचा आदर आहे.
सर, अ, परभणीतल्या उद्योगाच्या संदर्भामध्ये आपल्याकडं एक निवेदन देण्यात आलेलं आहे. परभणीतली एम I D C इथं नामशेष झाली, नवीन एम I D C प्रस्तावित आहे, तर एक मोठी चालना तुमच्या योगाने.
आनंदजींनी आणि राजेश विटेकर साहेबांनी मला निवेदन दिलेलं आहे. मी त्यांना शब्द दिला आहे की येत्या पंधरा दिवसामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांना जसं शक्य असेल तसं सगळ्या लोकप्रतिनिधींबरोबर परभणीच्या एम I D सीबाबत पालकमंत्री महोदयांना बरोबर घेऊन बैठकीचं आयोजन केलं जाईल आणि सकारात्मक एम I D सीच्या बाबतीत निर्णय घेतले जाईल.
साहेब, मोठ्या प्रकल्पांवर आता येणाऱ्या दिवसामध्ये उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांची नजर असणार आहे अशी माहिती कळते. मुख्यमंत्र्यापासून ते निघालेलं पाहिजे, काय तथ्य आहे त्याच्यात?
पहिली गोष्ट अशी आहे की जशी मुख्यमंत्र्यांची वॉर रूम आहे, जशी उपमुख्यमंत्र्यांची वॉर रूम आहे, तशी एक कोऑर्डिनेशन रूम आहे. त्याच्यामध्ये हे कॉम्पिटिशन नाही. तिन्ही नेत्यांनी जर मनावर घेऊन ह्या सगळ्या तिन्ही प्रक्रियेमधनं योग्य तो समन्वय साधला तर लवकर आपली कामं होतील. त्याच्यामुळे कोऑर्डिनेशन रूम केली याच्यामध्ये काही वावगं वाटून घेण्याचं काही कारण नाही.
तंगड्या टंगड्या घाल घालण्याचं काम सुरू आहे महायुतीमध्ये असं संजय राऊत यांनी विधान केलंय. तर उपमुख्यमंत्री शिंदेने मला शहाणपण शिकवून असं देखील ते म्हटलं संजय राऊत.
मी अनेक वेळा सांगितलं साहेब की त्यांच्या पत्रकार परिषदेला सारखं सारखं उत्तर देऊन आहे त्याच्यापेक्षा कोणाला मोठं करण्यामध्ये अर्थ आहे असं मला वाटत नाही. त्यांची भूमिका ही शिवसेनेची युबीटीची भूमिका आहे, आमची भूमिका शिवसेनेची लोकांच्या विकासाची भूमिका आहे. म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा दौरा उद्या रत्नागिरीमध्ये असताना देखील त्यांनी मला सांगितलं की माझ्या दौऱ्यापेक्षा हे कृषी प्रदर्शन महत्त्वाचं आहे, तू तिथं जा. ही काम करण्याची पद्धत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कोण काय बोलतं याच्यापेक्षा दोनशे तीस आमदारांपेक्षा जास्त मॅन्डेट देऊन आम्हाला ज्यावेळी महाराष्ट्राच्या जनतेनं सत्तेवर बसवलं, त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नाची उत्तरं ऑलरेडी त्यांना मिळालेली आहेत.
साहेब, तुम्ही टायगर
लाडकी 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 बहीण योजना चंद्रसूर्य तारे राहते असं पर्यंत बंद होणार का असं विरोध बरोबर सुप्रीम कोर्टानं पण धमकी की फुकटच्या योजना बंद करा असं सुद्धा म्हटलं.
हे सुप्रीम कोर्टाने जे काय म्हटलंय त्याचा नक्की आपण अभ्यास करू, परंतु ही जी योजना आहे, जी काय महिलांबद्दल महिलांमध्ये गैरसमज पसरवले जात आहेत की ही योजना बंद होणार आहे, तर ती योजना बंद होणार नाही हा विश्वास देण्यासाठी मी वक्तव्य केलं.
कुठेतरी महायुतीमध्ये एकनाथ शिंदे बाजूला पडतायत असं वाटतंय का? कारण मागच्या सातत्यानं काही जर बघितल्या बैठकांमध्ये शिंदे साहेब नसतात, भाजपकडून तसं काही आहे का की बाजूला सरकलं जातं किंवा निर्णयामध्ये?
एकाच बैठकीला माननीय एकनाथ शिंदे साहेब नव्हते, त्या त्याचं क्लॅरिफिकेशन स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे. मला त्या खोलामध्ये जायचं नाही आणि मागच्या कॅबिनेटला स्वतः एकनाथ शिंदे साहेब होते, त्याच्यामुळं मिटिंगला जायचं नाही किंवा कोण बोलवत नाही अशातला भाग नाही.
साहेब ऑपरेशन टायगर बाबत तुम्ही विधान केलं होतं, मात्र असं पाहण्यात आलं की फार मोठे मासे काही गळाला लागले नाही शिवसेनेला.
मोठे मासा म्हणजे कसं आता कोण लावायचं,
कोणी खासदार, आमदार असे कोणी प्रमुख नेते गळाला लागले नाही तुमच्या.
एक लक्षात घ्या, काल राजन साळवी आले, त्यांनी देखील सत्तर हजार मतं मिळवलेली होती, त्याच्यामुळं आपण मोठा मासा याची व्याख्या तुमच्या मनामध्ये काय मला माहीत नाही. आता काल जेवणावरनं देखील वाद झालेले आहेत, स्नेहभोजनावरनं. थांबा जरा, म्हणजे एकदम आणि टायगर ऑपरेशन हे नाव काय आम्ही दिलेलं नाही. टायगर ऑपरेशन हे बारसं तुम्ही सगळ्यांनी मिळून केलेलं असल्यामुळं ते चांगलं नाव असल्यामुळं आम्ही ऐकतो आणि ऑपरेशनची काहीच आवश्यकता नाही. शिंदे साहेबांनी अडीच वर्षामध्ये एवढं चांगलं काम केलं आहे, एवढा महाराष्ट्राचा विकास केला, एवढा महाराष्ट्राच्या जनतेमध्ये विश्वास वाढवला आहे आणि वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेल्यामुळं हीच शिवसेना वंदनीय बाळासाहेबांची आहे हे युबीटीतल्या लोकांना देखील उशिरा का होईना पण कळल्यामुळं कुठच्याही ऑपरेशनशिवाय लोक शिंदे साहेबांसोबत येत आहेत.
मराठवाड्यातील काही नेते आहेत का यामध्ये ज्यांना कळालं की ही शिवसेना खरी युबीटी नाहीये?
मला असं वाटतं की नावं सांगून सस्पेन्स असंच राहू दे ना. मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश.
नाही, मराठवाड्यातील नेत्यांची नावं जरा जास्त चर्चेमध्ये आहेत, सहा खासदारांमध्ये.
मग मला असं वाटतं की ज्यांची चर्चा आहे त्यांना आपण विचारू काल जेवणावरनं काय झालं, कशा पद्धतीनं काय झालं. पण मला आता एक जी भीती वाटते ती तुम्हाला सांगतो. काल शिंदे साहेबांबरोबर असलेल्या मंत्र्यांबरोबर, नेत्यांबरोबर जेवायला जाऊ नये विचारल्याशिवाय असा आदेश झाला. आता भविष्यामध्ये नाश्ता काय करायचा, दुपारचं जेवण काय जेवायचं, रात्रीचं जेवण काय जेवायचं, याचे आदेश झाले नाही पुढे.
तुमच्या तुमच्या पक्षाचे तुमच्या
काल परभणीचे खासदार
अविश्वासाचं वातावरण आहे असं वाटतंय का?
तुमच्या पक्षाचे कोणी आमदार जातील विधानभवनात वगैरे येत्या काळामध्ये
संतापले.
कुठे झालं?
विधान परिषदेवर?
नाही नाही, हे सगळे अधिकार मान हे हे सगळे अधिकार माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आहेत.
तुमच्या परभणी कसं आहे, मूळ शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो.
विधान परिषद कोणाला द्यायची, महामंडळ कोणाला द्यायचं, युती कोणाबरोबर करायची, हे सगळे अधिकार एकनाथ शिंदे साहेबांना आहेत. एकनाथ शिंदे साहेब जो काय निर्णय घेतील तो शिवसैनिकांना आणि आम्हाला सगळ्या लोकप्रतिनिधींना मान्य आहे.
दिल्लीमध्ये काल परभणीचे खासदार संजय जाधव हे संतापले आपल्याला पाहायला मिळते मीडियावरती. ते म्हणले ऑपरेशन टायगर फिंगर सगळं फेल आहे म्हणून.
नाही, त्यांच्या चिडण्यावर मी का उत्तर देऊ?
ऑपरेशन टायगर फिंगर सगळं फेल आहेत म्हणतात, ते काहीच नाही तसं.
नाही, मी कुठं म्हटलंय ते ऑपरेशन टायगरमध्ये आहे? आम्ही कोणी जर म्हटलं असेल की बाबा ते खासदार आमच्या ऑपरेशन टायगरमध्ये आहे, तुम्ही जे नाव दिलंय त्या, तर त्यांनी चिडणं योग्य आहे. आम्ही म्हटलंच नाही तर उगाच कशाला चिडायचं? आता ते फक्त प्रतापराव जाधवांकडे जेवायला गेले होते हे मला माहिती आहे.
तर येतील काही खासदार, उबाठाचे काही खासदार आमदार येतील भविष्यात?
नाही, आता मला काही त्याच्याबद्दल माहिती नाही आहे, पण ह्याची उत्तरं तुम्हाला हळूहळू
स्पष्ट उत्तर.
तर किती जण राहतील तिकडे असं वाटतंय?
मिळतील. बघू आपण थोडे दिवस. तुम्ही पण वाट बघा, मी पण वाट बघतो.
दोनशे अठ्ठ्याऐंशी.